आजकाल सामना वृत्तपत्रामध्ये मालक असलेले उद्धव ठाकरेंचीच इज्जत काढण्याचं काम राजरोज पद्धतीने सुरू झालेला आहे आम्ही ऐकलं आतापर्यंत सामना हा उबाटा सेनेचा मुखपत्र होता पण उद्धव ठाकरेचीच लायकी आणि इज्जत काढण्याचं काम सामना वृत्तपत्रामधून होता है। आज एक बातमी छापून आलेली आहे सामना ज्याच्यामध्ये निर्भया दामिनी पथकांच्या नियमाहून अधिक मोबाईल बंद आता निर्भया आणि दामिनी पथकासाठी जे हेल्पलाईन नंबर काढलेले ते तो जी आर दोन हजार बावीस चा तो जी आर पण नाही नोटिफिकेशनची कॉपी पण माझ्याकडे आहे आता अधा दोन हजार बावीस दोन हजार बावीसला मुख्यमंत्री हे उद्धव ठाकरेच होते आता उद्धव ठाकरेंनी सुरू केलेली योजना अगर उद्या त्याचे अधिकारी आणि त्याचे संबंधित लोक अगर त्याला महत्वच देत नसतील किंवा शेळक्या शब्दामध्ये बोल तर फाट्यावर मारत असतील आणि त्याचीच लायकी आणि त्याचीच इज्जत स्वतः सामनातून निघत असेल तर संजय राजाराम राऊतचा पगार किती वेळ चालू ठेवायचा हे आता उद्धव आणि रश्मी ठाकरेंनी ठरवावं ह्याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर आमचे मुख्यमंत्री गृहमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब या त्रुटी निश्चित पद्धतीने दूर करतील सगळ्याचे सगळे नंबर कसे चालू राहून आमच्या महाराष्ट्रातल्या माता भगिनींना मदत आणि सुरक्षा कशी भेटेल यावर निश्चित पद्धतीने आम्ही लक्ष घालू पण या नंबरवर उद्या अगर डॉक्टर सपना पाटकरनी पण अगर फोन केला तरीही तिला मदत निश्चित पद्धतीने आमच्या बहिणीला दिली जाईल जी मदत उद्धव ठाकरेंनी त्यांच्या काळात केली नव्हती म्हणून अशा पद्धतीच्या सामन्यामध्येच बातम्या छापून स्वतःच्याच मालक उद्धव ठाकरेची लायकी काढण्याचं काम संजय राजाराम राऊतनी बंद करावं एवढं या, या निमित्ताने सांगितलं आज सामना न्यूजपेपर में आई हुई एक न्यूज है जिसमें निर्भया दामिनी पथक का जो हेल्पलाइन नंबर किया था वो हेल्पलाइन नंबर अभी बंद हो गया है ऐसा सामना में चपा चाप, के आया है अभी तक हमको लगता था कि सामना ये उद्धव ठाकरे जी के पार्टी की माउथ पी, पीस है मगर उद्धव ठाकरे की ही इज्जत निकालने का काम अभी संजय राजाराम राउत ने सामना के माध्यम से शुरू कर दिया है ये जो दामनी और निर्भया पथक का जो हेल्पलाइन नंबर है ये 2022 को इसका जीआरआर नोटिफिकेशन निकला था जिसका, जिसकी कॉपी भी मेरे पास है 2022 को मुख्यमंत्री उद्धव ठाकरे जी थे इसलिए उनकी ही इज्जत निकालने का काम उनका ही माउथपीस वित्त पत्र अगर कर रहा होगा तो संजय राजाराम राउत को कितने समय कितने महीने और पगार देना है वो उद्धव ठाकरे सोचे ये जो हेल्पलाइन नंबर में कुछ भी अगर कमियां होंगी तो उस बारे में हमारे मुख्यमंत्री हमारे होम मिनिस्टर साहब जरूर सोचेंगे और इसमें जो करेक्टिव मेजर्स है वो जरूर लेंगे सर सर एक में, सर हिंदी हिंदी में में धर्मद डॉक्टर सुरेश चौहान के ने पूरे महाराष्ट्र भर में जो घुसपैठियों के लिए प्रेरणा यात्रा निकाली थी सर ऐसे ही ऐसी ही यात्रा जो है बांग्लादेशी जो हिंदुओं पर अत्याचार हो रहे उसके लिए आप निकालने वाले हैं सर दस नवम्बर दस दिसम्बर को पूरे राज्यों में बांग्लादेश में रहने वाले हमारे हिंदू भाइयों और बहनों के लिए हम सब आवाज हिंदू बन के आवाज उठा, उठाने के लिए हम रास्ते पे उतरने वाले हैं दस दिसंबर को हर एक कलेक्टर कार्यालय के बाहर बड़े पैमाने पे हिंदू अपनी ताकत दिखाएंगे और बांग्लादेश में रहने वाले हिंदू भाइयों को बहनों को संदेश देंगे कि वो अकेले नहीं है इस तरीके का अगर अन्याय हमारे हिंदू भाइयों के ऊपर कोई भी करेगा कोई भी गंदी नजर से देखेगा तो भारत में महाराष्ट्र में रहने वाला हिंदू सहन करेगा नहीं ये संदेश हम 10 दिसंबर को देने वाले सर, सर, दिनों सर, दिनों एक दिन का मोर्चा है मैडम एक दिन का मोर्चा आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी अगर बोललं असते तर ते फार विचारपूर्वक आणि जबाबदारीने बोलतात म्हणून योग्य वेळी जेव्हा निवडणूक येईल हिंदुत्व नावा विचाराचे जे जे पक्ष आहेत त्यांना सगळ्यांना एकत्र घेऊन अगर आम्ही महापालिका लढलो तर ह्या सगळ्या ज्या जिहादी आक्रमण आहे जे मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शहरांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे लँड जिहादच्या नावाने हे बांगलादेशीने रोहिंगे मुसलमान ज्यांची संख्या मुंबई आणि आजूबाजूच्या शहरामध्ये वाढत चालली आहे ही घाण अगर कायमस्वरूपी साफ करायचं असेल तर कडवट हिंदुत्वादी विचाराचे महापौर प्रत्येक शहराला बसवायला लागतील आणि त्या दिशेने वाटचाल आम्ही सगळेजण करू काय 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 तुमच्या पत्रकारांमध्ये किती घराणेशाही आहे बोजू का वडील कोण आहे मुलगा कोण आहे पत्रकार लोकांना वेगळा नियम आम्हाला वेगळा नियम लावू नका मॅडम आम्ही लोकांमधून निवडून आलेलो आहे झालं का ही निवडणूक तुमच्यासाठी किती महत्वाची होती आणि इतका मोठा विजय तुमचा यावेळी झाला माझी तिसऱ्यांदा हॅट्रिक जी झाली माझ्या जनते कणकोली देवगड विधानसभाच्या जनतेनी माझी हॅट्रिक केलेली आहे माझ्या मतदारसंघाच्या हिंदू समाजाने मला मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केलेलं आहे हिंदुत्व आणि विकास या दोन प्रमुख मुद्द्यावर मी माझी निवडणूक लढवली आणि अठ्ठावन्न हजारवर माझ्या ह्या अठ्ठावन्न हजार मध्ये कुठलाही मुसलमान मत नाही मी हक्कानी सांगू शकतो माय हिंदुत्ववादी विचाराच्या मतदारसंघ म्हणून माझा मतदारसंघाचा आमदार म्हणून मी निवडून आलेलो आहे आणि विकासाची प्रक्रिया पुढचे तीन वर्ष आज सत्ताधारी आमदार म्हणून पुढचे तीन वर्ष काम करणार आहे आणि अशाच ताकदीने सुरू ठेवणार मी अलग कुठली वाट करू आज तुम्हाला काही इथे आल्यात ना बरोबर मला विरोधकांनी बरीच टिप्पण तुमच्यावर केली म्हणतात सवय आम्हाला जनता तुमच्या सोबत कारण का जनतेला माहिती आहे करणारे कावळे हे फक्त निवडणुकीपुरते असतात आमच्यासारखे शिवरायांचे मावळे हे तीनशे पासष्ट आणि चोवीस तास त्यांच्यासाठी सेवेसाठी आग्रहात तिथे जे तुमचे बंधू आम्हाला भेटले त्यांनी असं सांगितलं की आम्ही काही कोणाचा हिशोब सुट्टी करायला आलेलो नाही मात्र जर ऍक्शन आली समोरनं तर आम्ही रिॲक्शन देणार सहमत आहात का आता निलेशजीने घेतलेली भूमिका ही आमची भूमिकाच भु, आहे ना सगळ्यांची पण माझं म्हणणं आहे की आम्ही जसं त्यांनी योग्य बोललो आम्ही काही हिशोब चुकता करण्यासाठी विधानसभेमध्ये आलेलो नाहीये पण कोणाचा आवाज अगर वाढत असेल कोणत्या जास्तच अगर मस्ती करायची सवय असेल तर त्याला आरेला कारे उत्तर देणं हे बाळासाहेबांनी आम्हाला पहिल्यापासून शिकवलेलं आहे म्हणून त्याच्याबद्दल आतापर्यंत तुम्ही एका राण्याचा अनुभव घेतलेला आहे आता दोन दोन राणे आतमध्ये आहेत त्याचाही अनुभव पुढच्या पाच वर्षामध्ये घ्या डबल इंजिन डबल इंजिन असं म्हणावं दोन राणे विधानभवनामध्ये असणार आहे विधिमंडळामध्ये त्यामुळे डबल विरोधकांचा दोन, दोन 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 तोफा आता आतमध्ये आहेत आमचे गोपीचंद पडळकर आतमध्ये आहेत म्हणजे लाईन अपच एवढी तगडी आहे ना समोरच्या वालांना औषध औषधासाठी पळापळ करायला लागेल प्रश्न आहे <पारी> नाही ना ना तो माझा विषय नाही बोल द्या ना म्हणे बोला ना बरं सर संजय राऊतांना काय सल्ला द्याल तुम्ही आता वन कर चांगलं मोठं कुलूप लाव नाहीतर आंबुजा सिमेंट थोबड्यावर बस लावून बस कोकणातले दोन सक्के भाऊ सिंधुदुर्ग रत्नागिरी आता जुना प्रश्न झाला आता कंटाळा आला सक्के भाऊ सक्के भाऊ सक्के, सक्के आता काय पुढचं विचार ना आता काय मुंबईत पण दोन भाऊ आहेत कोण देखील ते भाऊ आहेत आपण आले तुम्ही आमने सामने येणार आता मला वाटलं आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे भाऊ आहे ना हा कधी म्हणजे काय भाऊ मला वाटलं काय फॉल्ट आहे काय अरे नाही मग तुझा प्रश्न रुच अरे गिरीश कुठे चालला छोडे ना मॅडम